पूर्णा येथे मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या मकर संक्रांत निमित्त भिसे व उफाडे परिवारातर्फे रंग रविवारी दिनांक सव्वीस जानेवारी सायंकाळी साडेचार वाजता हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. संक्रांत हा सामाजिक सण आहे. हा रंगबिरंगी सजावट, रंगरंगोटी सजावट, घरोघरी जाणे, गाणी उखाणे घेणे व भेटवस्तू देणे अशा प्रकारे साजरा केला जातो. परंतु यावर्षी भिसे परि भिसे परिवाराने आपल्या घरी पूर्णा येथे एक वेगळा कार्यक्रम राबविला. त्यांनी रांगोळी लक्ष्मी माताची मूर्ती स्थापन करून भव्य असे सजावट केली व पेंडॉल टाकून एक रंगमय वातावरण तयार केले. या वातावरणामध्ये आपल्या परिवारातील सर्व स्त्रियांना एकत्र बोलवून कार्यक्रमाची सुरुवात केली. या कार्यक्रमाला असंख्य महिलांनी प्रतिसाद देऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. यामध्ये स्त्रियांनी उखाणे घेत गीत गायले. बऱ्याच दिवसांनी एकत्र आल्यामुळे बराच वेळ गप्पाही मारल्या. अशा आनंदी वातावरणामध्ये महिलांनी हा सण साजरा केला. कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व स्त्रियांचे भिसे व उफाडे परिवाराने स्वागत करत त्यांना हळद कुंकू लावले व भेटवस्तू प्रदान केल्या. या कार्यक्रमासाठी सौ दीपाली राजू भिसे दीपाली राजू भिसे, सौ पूजा गंगाधर उफाडे यांनी सर्व स्त्रियांचे आभार मानले. अनिता भिसे, अनिता गवारे, मंगल मंगला साळवे, मथुरा भिसे, पद्मिनी खंडागळे, लक्ष्मी भिसे, सुवर्णा शिंदे, उषा शिंदे, नंदा भिसे, अंजना भिसे, शिल्पा कांबळे, दीपाली खंडागळे. कार्यक्रम यशस्वीरित्या आनंदात पार पडला.
गुलाबाचं फूल देठात कवळं, राजू यांचं रूप कृष्णासारखं सावळं.
बाहेर जाते, दुपारचा वाजला एक, गंगाधररावांचं नाव घेते, उफाडेची लेक.
ए बाई, शिकून असू दे.
ते उदय आणू लाग ना दीदीला, जाय ना, बघ ना.
ए, बस ना
हा, डब्यात डब्यात डब्बा, डब्यात केक, बाबासाहेब दाखवते.
महादेवाच्या पिंडीला हार घालते वाकून, शिवाजीचं नाव घेते तुमचा मान राखून.
जन्म दिले मातेने, पालन केले पिताने, विलासरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
गांधीची वाटी कुलदीप यांचं नाव घेते साता जन्मासाठी.
गार माता गार पाणी उदंबरात झाले माझ्या मनाचे राजे.
काय झालं?
सोन्याच्या ताटात अगरबत्तीचा पुडा, भानुदासच्या नावाचा भरला हिरवा चुडा.
काय म्हणलात का मग?
पूर्णा स्टेशनवर
हा, आता कसं आलं? हा, आता कसं आलं?
द्राक्षाचा वेल, रावण वाघमारेची पत्नी चालली माहेरा, उभी करा रेल.
हा, आता कसं आलं?
पडला चैन, रमेशचं नाव घ्यायला बंटीची बहीण.
नाव घ्या नाव, नावात काय विशेष, संदीप माझे मिस्टर, मी त्यांची मिसेस.
पालीवंदनेचं पुस्तक, नरहरीचं नाव घेते बुधाच्या चरणी माझं मस्तक.
शब्द तिथे नाद, कवी तिथे कविता. माझे आणि निलेश रावांची जोडी जणू सागर आणि सरिता. आमच्या संसाराची जीवन ज्योत मी प्रीत तेलाने पेलते. माझ्या पतीचे मी दीर्घ आयुष्य मागते. नववर्षासाठी जसा साजरा केला जातो पाडवा, तसाच राहू द्या माझ्या आणि निलेश रावांच्या सहजीवनात ऊसाच्या रसाचा गोडवा.
नाही वाचायला
गोळ्या औषध खाल्लं तर राहते बघा.
हा, तेव्हा हाय तर की आता आपल्या.
कुत्रा आहे ना तिथं.
मी असं सांगेल की दरवर्षी जे आपण हळदी कुंकू ठेवतो त्याच प्रकारे आम्ही आज हळदी कुंकू ठेवलं, पण काही नवीन पद्धतीने. जसं की महिला दरवर्षी आपल्या घरामध्येच असं हळदी कुंकू करतात, यावेळेस आम्ही असा नवीन उपक्रम करण्याचा प्रयत्न केला की घराच्या ऐवजी आम्ही अंगणामध्ये, आमच्या छोट्याशा अंगणामध्ये मस्त हे असं डेकोरेशन वगैरे करून रांगोळ्या, काही बरेचसे असे उखाणे घेणं, महिलांना काहीतरी गमती गद गमती जमतीदार बोलणं किंवा खेळणं, व्हिडिओज करणं, जे महिलांना आजकाल खूप ट्रेंडमध्ये आहे, त्यांना जी इच्छा आहे की आता आम्ही असं केलं पाहिजे, तेच आम्ही असं ह्या छोट्याशा हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातून हे असं करण्याचा प्रयत्न केला. जेवढं आमच्यानी घडलं तेवढा आम्ही हा प्रयत्न केला आणि आम्हाला आमच्या ह्या प्रयत्नांमागे जेवढ्या महिलांना आम्ही हळदी कुंकवाला बोलवलं होतं त्या महिलांनी पण आम्हाला खूप सहभाग दिला आणि माझा हा छोटासा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आमचा खूप छानपणे आणि निर्विघ्नपणे पार पडला.
आणि ज्या
जेवढ्या पण महिला आमच्या इथं हळदी कुंकाला आल्या त्यांना आम्ही सांगू इच्छितो की आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत.
हम्म, प्रतिसाद दिला.
आम्हाला खूप छान प्रतिसाद दिला त्यांनी आणि आम्हाला म्हणजे आम्हाला असं दाखवून द्यायचं होतं की एन्जॉयमेंट म्हणून आम्ही हे छोटासा कार्यक्रम ठेवला होता. त्याच्यासाठी आम्हाला भरपूर महिलांनी प्रतिसाद दिला, त्याच्यासाठी मी त्यांना धन्यवाद बोलते.
सगळ्या महिलांना मनपूर्वक धन्यवाद.
बस, धन्यवाद.